मराठे दंडुके हातात घेणार ना आता जागा व्हायची वेळ आली बरं झालं त्या छगन भुजबळ याने त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळ करायला लागलोय म्हणून कोर्टाच म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपला हक्काच आमच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कोणी मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या हक्काचा असून सुद्धा हा अतिक्रमण करायलाय दाब दडप करायला लागलाय दबाव आणायला लागलाय फडवणीची साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठीचं वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळ मराठा ही सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळ करायचा प्रयत्न केला की के मग मात्र मराठीत दंडुके हातात घेणार आहे मग नावेला जण आम्हाला उतरू नको आम्ही दोन वर्ष झालं शांत देते दे। आम्हाला त्या विषयात उतरू नको तू त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणारी आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी चार साठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेट इयर लागू करू म्हणलेले आहेत सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आहे माझं तुम्ही एकजुट राहा त्यातले भुजबळ्यासारखे किती येऊ द्या असले किती गाड आडवे होतो का आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजे नसता लेकराबाळाचं वाटळ होईल मराठ्यांना तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आव आहे असल्या वळवळ करणाऱ्या अवलादी जर बंद पडायचं असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे नसता तुमच्या डोळ्यात देखता तुमच्या लेकराचं वाटळ करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ्यासारखे यांना वळवळ करून द्यायची नाही जागेरा आजपासूनच जागेरा दादा छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासले नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या याबाबत आपली प्रतिक्रिया नाही मी तर छगन भुजबळला नाही महत्त्व महत्व देत त्याला महत्त्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे आता तो कामातून गेलेला माणूस म्हणजे एखादं ना असताना झालेलं आहे त्याला त्याला काही सुचत नाही काय बोलावं आपण काय करतो आपण किती मोठे मंत्री होतो एका पक्षाचे जी किती ज्येष्ठ आपण नेते आपलं वय किती आहे आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आकाशानं वागतो किती भावनेनं वागतो याचं अक्कल त्याच्याकडे नाही आहे त्याच्यामुळे त्याला महत्व देणं आम्ही कमी करून टाकला त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्या किती तपासल्या सरकार किती काम करते ते आता सरकारच्या विरोधात गुपचिप काड्या करायला लागल्या त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही सरकारने त्याला ओळखून घेतलं आता ही गुपचिप काड्या करायला लागल्या म्हणून त्याला असं राज्य शांत राहिले जमत नाही त्याला राज्य उचकून देणं जाती जाती तेल निर्माण करणं द्वेष पसरवणं गरजे जाते हे हे त्याचा उद्देश सरकारनं ओळखेला आणि मराठीने पाहिल्याच ओळखलेला त्यामुळे त्याला नाही महत्व देत नाही मराठी दंडुके हातात घेणार आहेत आता जागा व्हायची वेळ आहे बरं झालं त्या छगन भुजबळ्यानी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळ करायला लागलोय म्हणून कोर्टाचं म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काचं आमच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं ते आमच्या हक्काचं असून सुद्धा हो अतिक्रमण करायला दाब दडप करायला लागलाय दबाव आणायला लागलाय फडवणीची साथ घेतलाय काय हे थोडे लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठीचं वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो मराठा जर का मराठ्यांचा प्रयत्न केला की मग मात्र हातात घेणार आहे आम्हाला त्या विषया त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि बरेचसे विषय कारण तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेट इयर लागू करू म्हणलेले सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं तुम्ही एकजूट राहा ते असले भोजबाळ्यासारखे किती येऊ द्या असले किती काय आडवे बांधतो आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजेत नसता बाळाचं वाटळ होईल मराठ्यांना तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आव आहे असल्या वळवळ करणाऱ्या आवला जर बंद पाडायचं असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे नसता तुमच्या डोळ्यात देखता तुमच्या लेकराचं वटवळ करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ यासारखे यांना वळवळ करून द्यायची नाही जागे राहा आजपासूनच जागे राहा दादा छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासल्या नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या याबाबत आपली प्रतिक्रिया नाही मी त्या छगन भुजबळला नाही महत्व देतात कारण त्याला महत्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला तर लक्षात आलं पाहिजे आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या म्हणजे तो असा ना एखादं कि कुत्र लोक असताना तसं झालेलं त्याला त्याला काही सुचत नाही काय बोलावं आपण काय करतो आपण किती मोठे मंत्री होतो एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आहेत आपलं वय किती आहे आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आकसानं वागतो किती सूडभावनेनं वागतो याचं अक्कल त्याच्याकडं नाही आहे त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकला त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्या किती तपासल्या सरकार किती काम करते ते आता सरकारच्या विरोधात गुपचिप काड्या करायला लागल्या त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही सरकारने त्याला ओळखून घेतलं आता की गुपचिप काड्या करायला लागल्या आतून त्याला असं राज्य शांत राहिले जमत नाही त्याला राज्य उचकून देणं जाती जाती तेल निर्माण करणं द्वेष पसरवणं गरजे हे हे त्याचा उद्देश आहे सरकारनं केला आणि मराठीने पाहिलंच ओळखी लिहिला मग त्याला नाही महत्व <स्तुण> देत नाही मराठे <स्तुण> दंडुके हातात घेणार आता जागा व्हायची वे वेळ आहे <स्तुण> बरं झालं त्या छगन भुजबळ त्याच्या तोंडाने सांगितलं की मग मराठीचं वाटोळ करायला लागलोय म्हणून कोर्टाचं म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काचं आमच्या हक्काचं आम आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं ते आमच्या हक्काचं असून सुद्धा हो अतिक्रमण करायला आहे धडप करायला ला लागला आहे दबाव आणायला लागलाय फडोणीसचे साथ घेतोय काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठ्यांचं वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तो वाटोळ करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठीत दंडुके हातात घेणार मग नावेला जण आम्हाला उतरू नको आम्ही दोन वर्ष शांत शांततेतील आम्हाला त्या विषयात उतरू नको तू त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे कारण तीस तारखेला सरकारचे 3 तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता ही वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू आणलेले आहेत सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं तुम्ही एकजूट राहा ते असले किती येऊ द्या असले किती का आडवे बांध आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजेत नसता बाळाचं वाटळ होईल मराठ्यां तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आव्हान आहे असल्या वळवळ करणाऱ्या अवलादी जर बंद पाडायचं असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे नसता तुमच्या डोळ्यात एकता तुमच्या लेकराचं वटवळ करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ यांना वळवळ करून द्यायची नाही जागे राहा आजपासूनच जागे राहा दादा छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासल्या नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या याबाबत आपली प्रतिक्रिया नाही मी त्या छगन भुजबळला नाही महत्त्व देतात कारण त्याला महत्त्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला तर लक्षात आलं पाहिजे आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या म्हणजे तो असा ना एखादं पिसळ्याला कुत्र असताना तसं झालेलं त्याला त्याला काही सुचत नाही बोला काय बोलावं आपण काय करतो आपण किती मोठे मंत्री होतो एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आपलं वय किती आहे आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या आ, किती आवकासानं वागतो किती सुडभावनेनं वागतो याचं अक्कल त्याच्याकडं नाही ना आहे त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकला त्यामुळं आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात किती तपासल्या सरकार किती काम करते हे आता सरकारच्या विरोधात गुपचिप काड्या करायला लागल्या त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही सरकारने त्याला ओळखून घेतलं आता की गुपचिप काड्या करायला लागल्या म्हणून त्याला असं राज्य शांत राहिले जमत नाही त्याला राज्य उचकून देणं जाती तेल निर्माण करणं उद्देश मराठे दंडुके हातात घेणार आता जागा व्हायची वेळ आली बर झालं त्या छगन भुजबळ त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळ करायला लागलोय म्हणून कोर्टाच म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काच आमच्या हक्काच आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीच ते आमच्या हक्काचं असून सुद्धा ह्यो अतिक्रमण करायला आहे दडप करायला ला दबा लागलाय दबाव आणायला लागलाय फडून साथ घेतोय काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठ्यांचा वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळ करायचा प्रयत्न केला की के मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार आहे मग नावेला जर आम्हाला उतरू नको आम्ही दोन वर्ष झाले शांतते आम्हाला त्या विषयात उतरू नको तू त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते थी। तीस थी। तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करून म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू आणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू म्हणलेले सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं तुम्ही एकजूट राहा यातले असले किती येऊ द्या असले किती का आडवे बांधतो आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजेत नसता लेकर बाळाचं वाटळ होईल मराठ्यांना तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आव्हा आहे असल्या वळवळ करणाऱ्या अवलादी जर बंद पडायच्या असल्या आपल्याला एकजूट राहावा लागणार आहे नक्ता तुमच्या डोळ्यात तुमच्या लेकराचं वटवळ करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ यांना वळवळ करून द्यायची नाही जागे राहा आजपासूनच जागे राहा दादा छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासल्या नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या याबाबत आपली प्रतिक्रिया नाही मी त्या छगन भुजबळला नाही महत्त्व देतात कारण त्याला महत्त्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला पण लक्षात लग आलं पाहिजे आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या म्हणजे तो असा ना एखादं फिसळ्याला कुत्रा असताना तसं झालेलं आहे त्याला त्याला काही सुचत नाही काय ना बोलावं आपण काय करतो आपण किती मोठे मंत्री होतो पक एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आपलं वय किती आहे आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या Uh, किती आवकासानं वागतो किती सुडभावनेनं वागतो याचं अक्कल त्याच्याकडं नाही आहे त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकला त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्या किती तपासल्या सरकार किती काम करते हे आता सरकारच्या विरोधात गुपचिप काड्या करायला लागल्या त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही सरकारने त्याला ओळखून घेतलं आता की गुपचिप काड्या करायला लागल्या आतो त्याला असं राज्य शांत राहिले जमत नाही त्याला राज्य उचकून देणं जातीजाती तेल निर्माण करणं द्वेष पसरवणं गरजेचं आहे हे त्याचा उद्देश आहे सरकारनं ओळखला आणि मराठीने पाहिल्याच ओळखलेला त्यामुळे त्याला नाही देत नाही मराठे दंडुके हातात घेणार आहे आता जागा व्हायची वेळ आहे बरं झालं त्या छगन भुजबळ्याने त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळ करायला लागलोय म्हणून कोर्टाचं म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काचं आमच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कोणबीचं ते आमच्या हक्काचं असून सुद्धा ह्यो अतिक्रमण करायला आहे दाबदडप करायला लागलाय दबाव आणायला लागलाय फडवणीची साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठीचं वाटवळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मरा...